नमस्कार मंडळी, तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून एक भन्नाट रेसिपी बनवतोय. बनवायला अतिशय सोपी, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होते. मुलं तर अगदी आवडीने खातील. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी सर्वात अगोदर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे रवा घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. पिठामध्ये लिंबू पिळून झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ फिरवून झालेलं आहे, पण हे पीठ मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घालतीये. त्यानंतर याला झाकण लावून पुन्हा फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. तर मला एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी लागलेलं आहे. हे बघा, तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे वाटीमध्ये काढून घेऊया. मिश्रण आपलं वाटीमध्ये काढून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे पीठ आणि यामध्ये घातलेला रवा छान असा भिजलेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. तर इथे मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यात घालायच्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय आणि पाव चमचा खायचा सोडा यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाची बोंडी बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, बोंडी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण बोंडी सोडून तळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बोंडी यामध्ये सोडून घ्यायची आहेत. हे बघा, अशी गोल गोल बोंडी भज्यांप्रमाणे तेलामध्ये सोडायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बोंडी सोडायची आहे.
बोंडी आपली तेलामध्ये सोडून झाली की ही बोंडी आपल्याला अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान अशी सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही बोंडी छान अशी सोनेरी रंगावर तळून झालेली आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बोंड्या तळून घेऊया. तर इथे आपली हलकी फुलकी जाळीदार गव्हाच्या पिठाची बोंडी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. तर मला इथे एक वाटी अगं बाई. तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.